आज आपण हसत खेळत गणित शिकणार आहोत. साधी बेरीज वजाबाकीची गणितं आपल्याला आज शिकवायची आहे. एक ते दहा पर्यंतचे जे अंक आहेत त्यांच्यामधली जी बेरीज वजाबाकीची साधी गणित आहे ती आपल्याला खेळता खेळता मुलांना कशी शिकवता येतील ती आपण आज पाहणार आहोत. आता हे समजा ही पाटी आहे आणि ह्या पाटीला मी ही अशी दोरी बांधून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही मनी वगैरे काही लावू शकता तुमच्या ह्याच्याप्रमाणे. मी इथे पेनाचं टोपण लावलं आहे. आता जर मुलांना आपल्याला बेरीज वजाबाकीची साधी गणितं शिकवायची असतील तर ती आपण कशी शिकवणार? आता इथे पहिलं गणित लिहिलं आहे मी एक अधिक दोन, तर ते ह्या बोर्डावर कसं शिकवणार? तर मी इथे लिहिलं आहे एक अधिक दोन, अधिक दोन म्हणजे दोन घरं पुढे जाणार, एक आणि दोन, मग किती उत्तर आलं? तीन. मग हे आपल्याला मुलांना खेळता खेळता शिकवायचं आहे, मुलांनाही करायला फार गंमत येते. आता तीन अधिक तीन, आता समजा इथे तीनवरच आहे, त्याच्या पुढे अजून तीन घरं मुलांना जायला सांगा, म्हणजे उत्तर किती येईल? तर एक दोन तीन, किती उत्तर आलं? सहा. मग हे मुलांना करायला मजा येते आणि ह्याच्यातून त्यांना शिकायला सुद्धा मिळते. पुढचं गणित आहे चार अधिक दोन. आता चार वर आणायला सांगा, अधिक दोन म्हणजे दोन घरं पुढे जायला सांगा, एक दोन, किती उत्तर आलं? सहा. येते ना मजा? आता समजा ही जशी बेरजेची शिकलो तशी वजाबाकीची पण गणिता करता येतील. बेरजेला आपण पुढे जातो तर वजाबाकीला आपण मागे यायचं आहे, दोनातून एक घालवायचं आहे. आता दोन एक घालवायचं म्हणजे एक घर मागे येऊया, किती उत्तर आलं? एक उत्तर आलं. आता तीनातून एक घालवायचं आहे, मग तीन वर आणा, तीनातून एक, एक घर, एकच घर मागे यायचं, किती उत्तर आलं? दोन उत्तर आलं. आता पाचातनं तीन घालवायला सांगा, मग पाचावर आणायला सांगा, त्याच्यातून तीन गेली म्हणजे तीन घरं मागे, एक दोन तीन, किती उत्तर आलं? दोन. आवडलं ना? आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.